गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी येथे आज जिल्हास्तरीय सेंद्रिय शेती शाळेत कार्यशाळेत युवकांना मार्गदर्शन केलंय. या प्रसंगी पोलीस उपअधीक्षक अर्जुन भोसले, तालुका पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, सरपंच रोहिणी जाधव, पोलीस दत्तात्रय जाधव, उपसरपंच आनंदा जाधव, दीपक भालेकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष समाधान जाधव, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी चौधरी, कार्यक्रम अधिकारी केंद्रे प्रमुख उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, ग्रामपंचायत सिद्धेवाडी, कैलासवासी स्वाती जाधव महिला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सेंद्रिय शेतीचे रोल मॉडेल जिल्हा पोलीस अधीक्षक कुलकर्णी सिद्धेवाडी गावात शेतकरी यांनी दोन गुंठे स्वतःच्या साठी मोहीम राबवण्यात येत आहे. यासाठी सर्व तांत्रिक सहाय्य करण्यास टीम तयार झाली. घरगुती स्तरावर परसबागेचे नियोजन करा, स्वतःचे घरासाठी भाजीपाला निर्माण करा. सध्या युवकांच्या माध्यमातून अन्न सुरक्षा व विषमुक्त शेतीचे प्रयोग सुरू करा. यामध्ये महिलांचा सहभाग महत्त्वाचा आहे. मान नदी काठावर बांबूला बांबूची लागवड करा. नदीकाठी जमिनीची धूप थांबवण्यासाठी बांबूची लागवड आणि वृक्षारोपण करा. नदीकाठी स्वच्छता मोहीम राबवा. पर्यावरण चांगले राहण्यासाठी देशी वृक्ष लावा. रोजगार हमी योजना व वनीकरण विभाग ग्रामपंचायत एकत्रित कृती संगम करा. या मोहिमेसाठी स्वतः येण्यास तयार असल्याचं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी यावेळी सांगितलं आहे. मान नदीच्या तीरावर सोमलिंग मंदिर परिसरात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आल्यानंतर त्यांनी मान नदी काठाची फिरून पाहणी केली. महिलांच्या सुरक्षतेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी ॲप तयार करत आहोत. मुलींनो, निर्भयपणे शिक्षण घ्या. महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे, असंही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितलंय.
स्वागत यावेळी रमाकांत गायकवाड यांनी केलं. या प्रसंगी महिला बचत गटाचे सदस्य व मुख्याध्यापक व अंगणवाडी सेविका यांना देशी भाजीपाला बियाण्याचे वाटप पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी केलं. प्रास्ताविक भाषणात रासायनिक खतामुळे होणारे दुष्परिणाम रोखण्यासाठी व विषमुक्त शेतीसाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी धाराशिवमध्ये राबवलेले सेंद्रिय शेतीचे उपक्रम सिद्धेवाडी गावात राबवित आहोत. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या सहकार्य यावेळी घेत असल्याचं सचिन जाधव यांनी सांगितलंय. ग्रामपंचायत सदस्य संगीता सुरेश गोडसे, बेबीनंदा बाबुराव गोडसे, आप्पा जाधव, रमेश बनसोडे, विजय जाधव, भास्कर जाधव, सरपंच सौ रोहिणी सारंग जाधव, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सारंग जाधव, ग्रामसेवक महादेव भुसे, सौ दैवशीला घुले, पोलीस पाटील, चिचुंबे ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर जाधव, सुरेश गोडसे, रमेश गोड बनसोडे, ज्ञानेश्वर यशवंत गडदे, बालाजी जाधव, किरण जाधव, चंद्र दीपक भालेकर गुरुजी, एम बी गुरुजी, पांडुरंग जाधव, समाधान जाधव तंटामुक्तीचे अध्यक्ष, त्याचबरोबर बजरंगजी जाधव यांनी यावेळी परिश्रम घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रमाकांत गायकवाड यांनी केलं आणि आभार एम बी जाधव यांनी मानले.
इन्फॉर्मेशन आला तर ते आम्ही गुन्हे थांबवू शकतात, बरोबर आहे ना? तर ते तुम्हाला कोणीतरी छेडछाड करत असणार तर ते इन्फॉर्मेशन आला तुम्हाला क्राईम व्हायच्या अगोदरच ते आम्ही थांबवून घेऊ. तर ह्याच्यामध्ये काय फायदा होईल की तुमचं एक महिला सुरक्षित वाटेल, लोकांना चांगलं वाटणार की पोलीस आहे, पोलीस तुमच्यासाठी आहे आणि क्विक ॲक्शन होईल असं आम्ही एक तयार केलेले आहे. तसंच आमचं ग्राम सुरक्षा यंत्रणा त्याच्यामध्ये एक मोबाईल नंबर दिलेले आहे. तर ते कधीही काय वाटलं की कधी कुठेतरी घरफोडी झाला, दुसरं काही दुसरं काहीतरी चोरी होतात रात्री, आता तुमचं शेतीमध्ये पण कधी कधी चोरी होणार, आता पंप मोटर पंप चोरी होतात, काही ट्रॅक्टर ठेवलेले ते चोरी होतात, नंतर तुम्ही काही मका वगैरे ठेवलेले कधी कधी ते चोरी होतात. तर तुम्हाला असं वाटलं की एखादा कुठं संपर्क करायचा, कधी कधी माहिती होत नाही, तर पोलिसांना संपर्क करायचा एकशे बारा डायल नंबर, डायल एकशे बारा ऑलरेडी आहे, बट ग्राम सुरक्षा यंत्रणा एक नंबर आहे, तिथं तुम्ही संपर्क केले तर बाकी सगळं ग्रामस्थांना फोन जाणार. फोन फोन गेल्यानंतर समजा इथं झालं तर बाकी सगळ्या गावामध्ये फोन जाणार, ते चोरांना तिथंच पकडू शकतं, असं एक आम्ही यंत्रणा केलेलं आहे. हे कशाला सांगतो की हे जे टेक्नॉलॉजीचा उपयोग करून जे पोलिसिंग करायला पाहिजे त्याचा आम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करतो. परत मी जास्त वेळ घेणार नाही आणि मी सांगतो की आता शिव शिवजयंती चालू आहे, तुमचं सगळं प्रत्येक गावामध्ये शिव शिवाजी महाराजांचा इथं पुतळा बसवले आहे, तर हे महाराजांचं असतील. आता शिवरात्री पण येणार आहे, तर ते सगळ्यांचं आशीर्वाद घेऊन आम्ही हे सिद्धेवाडी गाव एक मॉडेल गाव सोलापूर जिल्ह्यामध्ये तयारी करू असं निश्चितने आम्ही असतील झेड पी सी ओ साहेबांना असतील, कलेक्टर साहेबांना पण आम्ही सांगू आणि प्रत्येक योजना तुमच्या गावापर्यंत पोहोचतील. गुन्हेगारी गुन्हे क्राईम फ्री विलेज मतलब गुन्हेमुक्त गाव, तंटामुक्त गाव होतील आणि चांगलं तुमचं डेव्हलपमेंट होईल असं मी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
नरेंद्रजी मोदी यांनी लठ्ठपणाबद्दल एक विशेष त्यांनी लक्ष पुरवलेलं आहे आणि विद्यार्थी आणि नागरिक हे लठ्ठ होऊ नये यासाठी तेलाचा दहा टक्के वापर कमी करावा आणि तेल आणि साखर जर कमी खाल्लं तर विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहतं, म सर्व नागरिकांचं आरोग्य चांगलं राहतं. आणि त्याचाच एक भाग म्हणजे जर विषमुक्त शेती जर आपण केली तर सर्व नागरिकांचं आरोग्य चांगलं राहील. हा संदेश आपण आपल्या छोट्याशा मनोगतातून आम्हाला दिला, त्याबद्दल तुम्हाला तुम तुम्हाला पुन्हा एकदा ग्रामस्थातर्फे धन्यवाद. त्याचप्रमाणे माननीय अर्जुनजी भोसले साहेब, पोलीस उपअधीक्षक पंढरपूर आणि त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल त्यांचाही आभार. माननीय श्री मुजावर साहेब, पी आय पंढरपूर आणि त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचाही आभार. या गावच्या सरपंच आदरणीय रोहिणीताई जाधव हेही या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचे आभार. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल त्यांचे या शिबिरार्थीच्या वतीनं आभार. आणि कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूरचे प्राचार्य आणि एन एस एसचा कॅम्प आयोजित करणारे त्यांचा सर्व शिक्षक बांधव, कर्मचारी स्टाफ आणि जे या शिबिरात सामील झालेले आहेत असे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचेही या ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक आभार. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी यांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचा आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीनं, प्रमुख पाहुण्यांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो.